पहलगाममध्ये दहशतवादी हल्ल्यानंतर धर्मावरून राजकारण तापलं. Sharad Pawar यांच्या एका वक्तव्यानं यावरून आता आरोप प्रत्यारोप सुरू झाले. पर्यटकांवर झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर धर्माची चर्चा का सुरू झाली असा सवाल Sharad Pawar यांनी उपस्थित केला होता. त्यावर आता भाजपनं जोरदार निशाणा साधला. मात्र आजही Sharad Pawar हे आपल्या वक्तव्यावर ठाम आहेत. पहलगाम हल्ला हा देशावरचा हल्ला आहे, त्यामुळे इथे धर्म, जातपात, भाषा आणायची नाही असं पवारांनी म्हटलं.
पुलवामाची ॲक्शन झाली होती, तुम्हाला आठवत असेल. याच्या आधी 3-4 ठिकाणी अतिरेक्यांनी हल्ले केलेले होते, तेव्हा धर्माची चर्चा झाली नाही. आज धर्माची चर्चा का सुरू केली? माझं म्हणणं असं आहे की घडलं ते वाईट आहे, ते आव्हान आहे देशाला, त्याला सक्तीनं तोंड द्यावंच लागेल. पण त्या निमित्तानं एक धार्मिक अंतर वाढेल असं काम कुणी करू नये.
पहलगामबद्दलचं जे वक्तव्य होतं आपलं, धर्माच्या संदर्भातलं जे वक्तव्य होतं की धार्मिक हे बघून गोळीबार केला नव्हता.
काय काय होतं नाही, काय होतं असं आहे की जे काही पहलगामला झालं हा माझ्या मते हा या देशावरचा हल्ला आहे. ज्या व्यक्तीचे कुटुंब त्याच्यामध्ये शहीद झाले त्यांनी ही देशाच्यासाठी किंमत दिलेली आहे. आणि म्हणून यांचा धर्म, जात, पात, भाषा या गोष्टी आणायच्या नाही. आज भारतीयांच्यावर हल्ला कुठल्या शक्तीचा होत असेल तर देशवासीय म्हणून कशाची अपेक्षा न करता आपल्याला एकत्र राहावं लागेल.
Zee 24 Taas.